या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
साऊथ आफ्रिकेच्या मराठी जनसत्संगात सोलापूरचे वेणुगोपाल जिल्हा पंतुलू यांचे सुपुत्र जगद्गुरू रामानंद पीठ वेदपाठ शाळेतील विद्यार्थी व काशी बनारस हिंदू विश्वविद्यालयातील विद्यार्थी पद्मशाली समाजाचे एकमेव आंतरराष्ट्रीय पुरोहित वेदोपासक चिरंजीव श्रीनिवास जिल्हा पंतुलू यांनी श्रावण मासात शंकराची पूजा कशी करावी, कुठल्या प्रकारे उपासना केली असता काय फळ मिळतं याची शास्त्रशुद्ध माहिती शिवपुराणातील संदर्भ घेऊन श्रीनिवास जिल्हा पंतुलू यांनी प्रवचन दिलं.
नमस्कार. आज आपण बोलणार आहोत श्रावण मासामध्ये काय करावे, काय करू नये. या वर्षी श्रावण मास पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. या श्रावण मासामध्ये चार सोमवार आलेले आहेत. सर्वांना माहित आहे की भगवान महामृत्युंजय भोलेनाथ पण म्हणलं जातं, म्हणून आपले सारे मनोकामना त्यांनी पूर्ण करतात. म्हणून आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य या सर्वांपासून आपलं मुक्ती होण्यासाठी दररोज श्रावण मासामध्ये दारिद्र्य दुःख दहन स्तोत्राचा पठण करावा. त्यानंतर ज्यांच्या घरामध्ये पत्नी पती पत्नीमध्ये क्लेश भावना उत्पन्न होतो, दररोज भांडण होतात, अशांनी पाण्यामध्ये थोडंसं कापूर चुरा करून घालावा. ते पाणी महामृत्युंजय म्हणजे शिवलिंगास अर्पण करावे. ज्यांचा विवाह होत नाही अशांनी चार सोमवारी महामृत्युंजय भगवानास एक नारळ, एक मोकरांचा गजरा, पान सुपारी ठेवून त्यांना प्रार्थना करावी की लवकरात लवकर विवाह योग प्राप्त व्हावं अशी प्रार्थना करावी. ज्यांच्या घरामध्ये सतत रोग उत्पन्न होत असतात, सतत आजारी पडत असतात, त्यांनी अवश्य श्रावण मासामध्ये कमीत कमी एकदा तरी जमलं तर चारही सोमवारी घरामध्ये रुद्राभिषेक करावा. रुद्राभिषेक करत असताना एकशे आठ बिल्व पण अर्पण करावे. त्यानंतर ज्यांना पूजा करणं, रुद्राभिषेक करणं जमत नाही, परिस्थिती नसते, अशांनी शिवमानस पूजा स्तोत्राचा दिवसातून एकदा पठण करावा. त्यानंतर ज्यांच्या घरामध्ये सतत किरकिर होत असतात, भांडण होत असतात, अशांनी घरामध्ये दररोज सकाळी शिवपंचाक्षर स्तोत्राचा पठण करावा. आणि ज्यांचा तब्येत सारखं सारखं खराब होत असतो, ज्यांनी आजारी पडत असतात, त्यांनी शक्यतो पूर्ण श्रावण महिन्यात प्रत्येक दिवशी सोळा माळ ओम नमः शिवायचा जप करावा. विशेष म्हणजे ज्यांना अखंडित लक्ष्मी कृपा अनुग्रह प्राप्त व्हावी अशी इच्छा आहे त्यांनी भगवान महामृत्युंजयच्या मंदिरात शिवपिंडापाशी तुपाचा दिवा लावावा, एक गुलाब फुलं किंवा लाल कलरचा पुष्प अर्पण करून पंचामृत अर्पण करावे. असे केल्याने त्यांना माता महालक्ष्मीची कृपा अनुग्रह प्राप्त होते. ज्यांना व्यापार वृद्धी, व्यवहार वृद्धी होण्याची इच्छा आहे त्यांनी महामृत्युंजय भगवानास चंदन मिश्रित जल आणि दूध मिश्रित शहद म्हणजेच मध हे दोन्ही अर्पण करावे. असे केल्याने व्यापारमध्ये, व्यवहारमध्ये ते जे काही अडथळे येत आहेत ते निवारण होतात. विशेष म्हणजे ज्यांना कामामध्ये संकट येतात, ज्यांच्या कामामध्ये विघ्न येतात, त्यांनी महामृत्युंजय भगवानास दररोज एक लाल कलरचा पुष्प, थोडंसं गुळ खोबरा आणि मध आणि जल यांचा मिश्रित करून शिवलिंगास अर्पण करावे. श्रावण महिन्यास जेवढं होईल तेवढं मोक्ष प्राप्ती होण्यासाठी ओम नमः शिवाय जपचा स्तोत्र जप करावा. शंकराचे जितके स्तोत्र आहेत त्यांचा पठण करावा. असे केल्याने भगवान महामृत्युंजयांची आपल्यावर सतत कृपा आशीर्वाद राहते, आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त होते. विशेष म्हणजे ज्यांना संतान नाहीत त्यांनी संतान प्राप्तीसाठी दररोज एक मूठभर गहू, गंगाजल, विशेष म्हणजे चंदन, तुपाचा दिवा महामृत्युंजयाच्या समोर लावून गहू, चंदन मिश्रित जल महामृत्युंजय शिवपिंडावरती अर्पण करावे. असे केल्याने त्यांना शंकराच्या कृपाआशीर्वादाने संतान प्राप्ती होते असं सांगितलेलं गेलेलं आहे. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की महामृत्युंजय भगवानाचे एक नाव पशुपतीनाथ पण आहे. म्हणजेच कृमी, कीटक, पशुपक्षी यांचे अधिपती, यांचे मालक, यांचे पिता समान आहेत महादेव. म्हणून आपण या श्रावण मासात अभक्ष्य भोजन, मांसाहारी त्याग करावा. आणि विशेष म्हणजे ज्यांनी म्हणतात की अंडा शुद्ध असतो त्यांनी पण लक्षात ठेवावा की अंडामध्ये एक जीव असतो, त्या जीवाचा हत्या करून महापाप आपल्याला लागू नये म्हणून.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.